निसर्गाचा समतोल अबाधित ठेवण्यासाठी वाढते तापमान नियंत्रणात राहावे याकरिता लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीने पर्यावरण जनजागृती अभियानाअंतर्गत एक घर एक वृक्ष ही संकल्पना जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. नांदगाव पेठ MIDC textile park येथील गोल्डन फायबर LLP व सियाराम कंपनीच्या सहकार्याने MIDC परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या परिसरात सीताफळ, आंबा, चिंच, वड, जांभूळ व पिंपळ वृक्षाचे मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गोल्डन फायबरचे मुख्य कार्यपालन अधिकारी BN प्रसाद, सियाराम कंपनीचे मुख्य कार्यपालन अधिकारी निर्मल जैन, फायबर कंपनीचे admin head John Rawat, life development सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद कुमार, सचिव नरेंद्र गुलदेवकर, बंडू जोंधळे, कल्पना जोंधळे यांच्यासह अनेकांनी वृक्षारोपण केले.
आज लाइफ डेवलपमेंट सोसाइटी के सदस्यों के साथ में वृक्षारोपण करके बहुत आनंद की अनुभूति हो रही है और मैं लाइफ डेवलपमेंट सोसाइटी का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। उन्होंने हमको ये अवसर दिया, इस पुनीत कार्य में हम उनसे जुड़ सके और जो पुनीत कार्य कर रहे हैं वृक्षारोपण का, ये समाज के लिए और पूरे पर्यावरण के लिए बहुत ही महत्वपूर्ण है और इसके लिए मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ।
वृक्षारोपणाचे फायदे व त्यापासून निसर्ग, मानव व पाण्याचे स्रोत याचे संवर्धन केले जाते, म्हणून झाडे लावा ती वाढवा असे आवाहन करण्यात आले. निर्मल जैन फायबर कंपनीचे ॲडमिन हेड जॉन रावत यांच्या वाढदिवसानिमित्त यांना शाल व तुळशीचे रोपटे देऊन वाढदिवसानिमित्त सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. वृक्षारोपण कार्यक्रमाकरिता कंपनीचे अनिल सिंग, उमेश जाधव, प्रकाश गुप्ता, जगदीश गुप्ता, डॉक्टर लोकेश वानखडे, उमेश संजय इंगळे, मोहन दडाळे, PM Gulhane इत्यादी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.